आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. आदिवासी विद्यार्थी डीबीटीसाठी निघाले थेट मुंबईच्या दिशेने, मंत्रालयात धडकणार मोर्चा. धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी मुलांच्या शासकीय वसतिगृहातील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी शासनाकडून डीबीटी अंतर्गत मिळणाऱ्या आर्थिक मदतीत वाढ करण्यात यावी यासाठी धुळ्यातील आदिवासी विकास विभाग प्रकल्प अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. मात्र तरी देखील त्याबाबत कुठलाही ठोस निर्णय न घेण्यात आल्याने अखेर विद्यार्थ्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर थेट मुंबई येथे मंत्रालयावर मोर्चा काढलाय. धुळे शहरातून या मोर्चाला आज सुरुवात करण्यात आली असून मंत्रालयावर जाऊन मुख्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्र्यांची भेट घेऊन डीबीटी वाढीच्या संदर्भात आपण मागणी करणार असल्याचं यावेळी विद्यार्थ्यांनी सांगितलंय. एकीकडे महागाईचा फटका बसत असताना आदिवासी विद्यार्थ्यांना डीबीटी रक्कम पुरेशी होत नाही. त्यामुळे शैक्षणिक खर्च, भोजन, अभ्यास, साहित्य आणि इतर मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी डीबीटी रकमेची तात्काळ अर्थसंकल्पीय अधिवेशनात या रकमेत वाढ करण्याची तरतूद करावी यासाठी गेल्या 2 दिवसांपूर्वी आंदोलन करण्यात आलं. मात्र विद्यार्थ्यांच्या आंदोलनाची कुठलीही दखल घेण्यात न आल्याने डीबीटी वाढीच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी आज विद्यार्थ्यांनी थेट मुंबई येथे मंत्रालयावर मोर्चा काढला असून धुळे शहरातून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली आहे. आपल्या मागण्यांबाबत आपण मुख्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्र्यांची भेट घेणार असल्याची माहिती यावेळी विद्यार्थ्यांनी दिली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी. आज आम्ही आदिवासी वसतिगृह धुळे इथून लेडीज व जेंट्स आमच्या मागण्या डीबीटी वाढ करण्यात यावी यासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्री व आदिवासी विकास मंत्री अशोक उईके साहेब यांना वारंवार पत्र देऊनही आमचं कोणत्याही वाढ होत नाही. 2018पासून जे डीबीटीत लागू करण्यात आलेले होते त्यामध्ये आम्हाला पुरेशी नाही. आता जे वाढीव म्हणजे सर्वात वाढलेलं आहे आमचा, आम्हाला मेसचं पुरत नाही, आम्हाला नाश्त्याचं पुरत नाही, आम्हाला स्टेशनरीचं पुरत नाही, सर्वीकडे वाढ झालेली आहे, पण आमच्या डीबीटीत कोणतीही वाढ झालेली नाही. 2018पासून तर आजपर्यंत बघत आहोत आपण ते बाकीचे जे खर्चामध्ये त्याच्यात आमचं पुरत नाही. त्यामुळे आम्ही वारंवार PO साहेबांना पण पत्र दिलेले आहे, आयुक्तालय पण नाशिकला पण पत्र दिलेले आहे, तिथं पण आमचं काही मागण्या पूर्ण झाल्या नाही. काल पण आमची मॅडमशी, आयुक्त मॅडमशी भेट झाली, तिथं पण मॅडमने बोलले की 15 दिवसात आम्ही 15 दिवस झाले माझ्या बदली झालेली, मग आम्ही त्याच्यात काही करू शकत नाही, ते राजकीय हे आहे तर सांगत होते. मग त्याच्यामुळे आम्ही आता कोणाच्या ऐकत नाही, आम्ही थेट मुंबईपर्यंत जाऊ आणि मुख्यमंत्री साहेबांशी बोलू.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.